संपूर्ण राज्याला धक्का देणारी अशी बातमी आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. राज्यातले तब्बल पाच लाख नागरिक मृत्यूच्या सावटाखाली जगत आहेत. दोनशे एकोणसाठ गावांमध्ये नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. जीव जातोय आणि उपचारही मिळत नाहीत, अशी भीषण स्थिती निर्माण झाली आहे.
माणसाच्या जगण्याची मूलभूत गरज म्हणजेच पाणी. पाणी म्हणजेच जीवन, पाणी म्हणजेच सगळं काही. मात्र महाराष्ट्रात देखील अशी अनेक गावं आहेत जिथलं पाणीच त्या गावकऱ्यांच्या जीवावर उठलंय. या पाण्यानंच आजवर शेकडो गावकऱ्यांचे प्राण देखील घेतले आहेत. नेमकी कुठं आहेत ही गावं, काय नेमका हा सगळा प्रकार आहे? विषारी पाण्याच्या गावांमध्ये टीव्ही नाईनची टीम पोहोचली आहे आणि कशा पद्धतीनं आजही इथले गावकरी जगण्यासाठी संघर्ष करतायत, पहा टीव्ही नाईनचा हा ग्राउंड झिरो रिपोर्ट.
बुलडाणा जिल्ह्यातील एक दोन नाही तर तब्बल एकशे साठ गावं ही या विषारी खारपान पट्ट्यात येतात आणि याचाच परिणाम म्हणून या गावातील जवळपास प्रत्येकाला क्षारयुक्त विषारी पाणी प्यायल्याने किडनी आणि पोटांच्या विविध आजारांनी ग्रासलंय.
पोट तर कुत्रा भरते भरते की नाही, पण हे प्याले पाणी तर द्या चांगलं.
आता औषध पाणी चालू आहे, वावर नाही, शिवर नाही, काहीच नाही. पाणी एवढाले लेकरं जातात तर मी कोणाले पाहू?
फक्त अवघ्या चाळीस वर्षांच्या अशोक उमाळेंची क्षारयुक्त पाण्याने केलेली ही अनाकलनीय वार्धक्यावस्था. जेव्हा आम्ही इथे पोहोचलो तेव्हा उरलं तेवढं अवसान गोळा करत अशोक हाताचा आधार घेत बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. कुडाच्या चार भिंतींचं घर, हाती गुंठाभरही जमीन नाही. एकट्या बायकोच्या मजुरीवरच कसं बसं त्यांचं घर चालतं. आम्ही तिथे पोहोचताच सत्तरी ओलांडलेल्या अशोकच्या म्हाताऱ्या आईनं एकच टाहो फोडला.
याले किडनीचाच आधार चांगला. औषध पाणी चालू आहे, हजार हजार रुपयाचं धावणी करतात आणि आणतात. आता काल चालली हजार रुपयाची कापूस ते बायको हजार रुपयाच्या होय. असं गेला बापा वर्गण्या करू करू मा पोरगा जळगाव खांद्याच लोक नेला.
लोकांनी लोकांनी पैसा गोळा करून
हो, मी वर्गणी केली, वर्गणी कोण शंभर दे, कोण पन्नास दे, कोण काय दे.
काही बाजाराची सोय नाही सापडत, पण गोळ्या आणतात आणि पाच सहा वर्ष झाले वाचून ठेवलं. मी म्हणून राहिलो बाबा आपल्याला सरकारच नाही देत तर तुम्ही काय मजुरी करून मला वाचवता? तुम्हीच पोटभर खा, मला मरू द्या. नाहीतरी म्हटलं मा एक भाऊ मेला की नाही, मग आता मला काय करता वाचून घेणं ना देणं.
है ना? इथपर्यंत बोलू शकतो.
अशोकला साधं उठूनही बसता येत नाही, कारण क्षारयुक्त पाण्याने अशोकच्या किडण्या घेतल्या. ज्या वयात आराम करायचा त्या वयात थकलेली म्हातारीच आता अशोकची सगळी कामं करते. वयाची सत्तरी ओलांडली तरी म्हातारी या दोघांसाठी राब राब राबते.
मतदानाला उचलून काखीत काखीत नाही तर चला म्हणतात मतदान, म्हणजे कसं ते गरज असते ना. आता तर पलटून पाहत नाही ते पलटू असं.
आ- आताच्या मतदानाला नेलतं का?
आता नाही, मागच्या बारीनं उचलून नेलं ऑटोत न्या, दोन जण चार जण काहून गरज आहे. आता गरज सरली तर पाणी नाही देऊन राहिले, चांगलं प्याले दवाखाना तर राहिलाच पण पाणी तर द्या प्याले.
उतार वयात आधार म्हणून या म्हातारीने दोन्ही पोरांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. पण याआधीच आपला एक मुलगा म्हातारीने गमावलाय. तर अशोक आणि त्याच्या बापाची ही अवस्था आहे. पण ज्या पाण्याने जीव घेतला त्याला जबाबदार असणाऱ्या मायबाप सरकारला याचं कसलंच घेणं देणं नसल्याचं विदारक चित्र आमच्या समोर आलं. या म्हातारीच्या रडण्याचा आवाज हा तळतळाट कधी सरकार दरबारी पोहोचणार आहे का, हाच खरा प्रश्न. एकूण प्रभावित जिल्हे बुलढाणा, अमरावती आणि अकोला. एकूण प्रभावित क्षेत्र सात हजार पाचशे चौरस किलोमीटर क्षेत्र खारपान पट्ट्यात. एकूण लोक एकटा बुलढाण्यात चार लाख पंधरा हजार आठशे चौसष्ट लोक प्रभावित. एकूण गावं बुलढाणा जिल्ह्यातील एकूण दोनशे एकोणसाठ गावं प्रभावित. उमाळेंच्या घराशेजारीच राहणाऱ्या उषाताईची परिस्थिती याहूनही भयानक होती, कारण एक एक करत उषाताईच्या घरातील तीन माणसांना ह्याच पाण्यानं मृत्यूच्या हवाली केलंय.
Usha Vijay Thackeray मूळ शेगावच्या, पण लग्नानंतर संसारासाठी बोडखा गावात राहायला आल्या. तशी परिस्थिती बेताचीच होती, पण मिळेल त्यात उषाताई आपल्या संसारात सुखी होत्या. लग्नानंतर दोन मुलं झाली आणि उषाताईंचा संसार आता हळूहळू फुलू लागला. पण त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. त्यांच्या लग्नानंतर तिसऱ्याच वर्षी नवऱ्याला काळाने गाठलं.
दीडच एकर जमीन आहे. मी शेतमजुरी करून माझं भागवतो. जमीनमध्ये कोण्या वर्षी पीक होते, कोण्या वर्षी होत नाही, आणून होऊन बी एवढ्या यातलं पुरत नाही आम्हाला. आणि या मुलांच्या शिक्षणासाठी मी रोज शेतमजुरी करून सगळं करते.
समोरची परिस्थिती बघितली तर पंधरा दिवसाच्या फरकानं उषाताईंनी आपले मिस्टर असतील आणि त्यानंतर स्वतःचा दीर देखील गमावलाय. काही दिवसांपूर्वीच सासूचा देखील मृत्यू झालाय.
लग्नानंतर तिसऱ्याच वर्षी विजयला त्याच्या किडनीच्या आजाराबद्दल कळालं होतं, पण उपचार आपल्याला परवडणार नाही, त्यामुळे त्याने हा जीवघेणा आजार लपवला.
पैसा नसल्यामुळे, हे नसल्यामुळे आम्हाला हेच पाणी प्यावं लागते. आणि घर सोडलं म्हणजे पैसा पाहिजे. कुठे जायची जसं इच्छा जरी असली तरीही पैसा नसल्यामुळे आम्हाला इथंच राहावं लागू राहिलं. सोडलं म्हणजे प्रश्न येतातच ना, पैसा पैशाच्या वाचून दुसरं काहीच नाही ना. आणि मेन म्हणजे कसं गावात आपल्या ओळखी पाळखी आहेत, दुसऱ्या नवीन ठिकाणी जाताना आपण तर तिथं आपल्या कोणी ओळखीचं नसते.
मात्र तरीही हिंमत न हरता उषाताई आपल्या दोन्ही लहान मुलांना सांभाळत पैशांची जुळवाजुळव करत शक्य तो सगळा इलाज त्यांनी केला. मात्र अखेर विजयरावांना मृत्यूनेच गाठलं. हे दुःख सरत नाही तोवर अवघ्या पंधरा दिवसातच दीरही याच किडनीच्या आजारानं हिरावून नेला. त्यातच मागच्या वर्षी सासूही गेली. एवढे सगळे धक्के पचवूनही या विषारी पाणीपट्ट्यातच का राहता, यावर उषाताईंचं हे उत्तर अंगावर शहारे आणणारं होतं.
परिस्थितीमुळे आम्ही हे गाव सोडू शकत नाही. आणि गाव सोडलं म्हणजे संपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडाव्याच लागतात. मुलांचं शिक्षण आहे, त्यांचं आयुष्य आपल्याला घडवायचं आहे आणि परत म्हणजे त्यांच्या भविष्याचा विचार करायचा आहे. आता जे झालं ते तर काही परत होऊ शकत नाही आणि शासनाने तर काही कोणती मदत मिळालीच नाही आम्हाला. यांच्या भविष्यासाठी एवढं पाणी विचार असून बी मी इथेच राहते.
एकूण किडनीच्या विकारांचे रुग्ण दोन हजार अठरामध्ये चारशे एकसष्ट रुग्णांची नोंद. किडनी विकाराने दगावलेले सरकारी आकडेवारीनुसार दोनशे त्र्याहत्तर जणांचा मृत्यू. मागच्या सहा महिन्यात एकशे पाच मृत्यू. डायलिसिसवर असणारे रुग्ण सातशे पेक्षा जास्त रुग्ण डायलिसिसवर, तर तीनशे पेक्षा जास्त रुग्ण अजूनही प्रतीक्षा यादीत. व्हिडिओ जर्नालिस्ट खंडू गणेश सोलंकेसह Rahul Zori, T V nine Marathi, Bodkha.
उषाताईंच्या घराबाहेर पडल्यावर गावातून चालत असताना गावकऱ्यांनी आमचं लक्ष हे पोरांच्या घोळक्यामध्ये खेळणाऱ्या नवलकडे वेधलं. कारण नवल कातव हा आठ वर्षांच्या कोवळ्या पोराची एक किडनी नुकतीच काढून टाकण्यात आली होती आणि त्या चिमुरड्याला त्याची माहिती सुद्धा नव्हती. तर संतोष मसाळ या तरुणाला जगण्यापेक्षा मरण खूप सोपं आणि स्वस्त का वाटतं याबाबत जाणून घेऊयात आमच्या या रिपोर्टमधून.
औषध जवळून घ्यायला लागते.
नवल दोन वर्षाचा असताना त्याच्या आईला किडनीचा आजार कळला. मात्र जेव्हा हा आजार कळला त्या आधीच खूप उशीर झाला होता. बायको गेल्याचं दुःख संपत नाही तोवर नवलचीही एक किडनी निकामी झाल्याचा धक्का दिगंबर कातव यांना बसला.
नवल दोन वर्षाचा होता, त्याची आई वारली. त्याची आई वारल्यानंतर त्याच्या आईच्याही किडन्या गेल्या त्या, ते मुंबईला नेलं तर काही जमलं नाही. मग हा दोन वर्षाचा होता. दोन वर्षाचा असताना लहानसं मोठं केलं, त्या ड डबल काही आम्ही लग्न केलं नाही. आई आहे सत्तर वर्षाची वय आहे आईची माझ्या, आम्ही तिघंजणं असतो.
दर महिन्याला जावं लागतंय.
हा.
कसं जातो मुंबईला?
ऑटोहून शेगावला गेलो की शेगावहून रेल्वेत बसलो की तिथं इथं स्टेशनवर उतरायचं, तिथून टॅक्सीत बसलो की हॉस्पिटल.
हां, कोणतं हॉस्पिटल?
जसलोक.
जसलोक हॉस्पिटल. दर महिन्याला जसलोक हॉस्पिटल.
हा. पेशंट ते किडनी गेली ती म्हणून एक किडनी काढली खाला,
काय मग गेली ती किडनी?
किडनी स्टोन झालते.
किडनी स्टोन झालते
हा.
सध्या घरात म्हाताऱ्या आईच्या जीवावर नवलचा सांभाळ सुरू आहे. मात्र त्याची प्रकृती अजूनही नाजूकच आहे.
त्याला त्याची एक किडनीच गेली. किडनी गेल्यानंतर मग त्याला मुंबईला नेलं, ते किडनी काढली. किडनी काढल्यावर त्याला आता मुंबईला महिन्या परत दवाखान्यात न्यावं लागते.
महिन्याला
महिन्याला खर्च आहे पाच हजार रुपये ते चार हजार रुपये खर्च, चार पाच हजार रुपये खर्च आहे महिन्या परत. शेतीबाडी काहीच नाही माझ्याजवळ. लोकांनी पैसे जमा केले, मुंबईला पाठवलं मला गावातल्या लोकांनी.
गावातल्या लोकांनी.
आणि झाला आता महिना त्याला खर्च आहे, महिना परत न्यावंच लागते दवाखान्यात त्याला.
पण असे कित्येक नवल या विषारी खारपान पट्ट्यातील सगळ्या गावात असल्याची यादी गावकऱ्यांनी मांडताच कुणाचंही मन सुन्न झाल्या वाचून राहणार नाही. खारपान पट्ट्यातील या विषारी वास्तवाचा शोध घेत टीव्ही नाईन मराठीची टीम या सगळ्या पट्ट्यात फिरत होती. यातल्या प्रत्येक गावातील एखाद दुसऱ्या घराचा अपवाद सोडला तर जवळपास प्रत्येक घरात कुणी ना कुणी किडनीच्या आजारानं त्रस्त आहेच. कुणाला पोटाचा आजार आहे तर कुणाचं डायलिसिस सुरू आहे. पंचाळा गावात राहणाऱ्या संतोषला जगण्यापेक्षा मरण सोपं वाटायला लागलंय.
महिन्याचा तरी सात आठ हजार रुपये सर त्याचा खर्च आहे. आणि ते कमी जास्त आम्हाच्याजवळ शेत होतं दोन एकर, ते आम्ही दुसऱ्याला लिहून दिलं आहे सर. तर आता कसं आहे, घरचे लोक आमचे कामाला जातात, माझ्यानुसार काम होत नाही सर, शेतातलं काहीच नाही. घरचे लोक जातात वावरात मजुरीला करायला जातात, कमी जास्त दोनशे रुपये, कधी शंभर रुपये, कधी दोनशे रुपये अशी मजुरी असते सर. तर त्यातून माझा आता या गोळीचा खर्च करून राहिले ते बाकी घरचे.
आता बायोस्पी केली दोन सहा महिन्याच्या अगोदर, तर त्याने हे गोळी बदलून दिली, याच्या अगोदर दुसरी गोळी होती, तर त्या पंचवीस हजार रुपये खर्च आला आम्हाला. ताई पैसे असे उसने आणायला लागले दुसऱ्या जोडून. ते बायोस्पीचा खर्चही फुकट नाही त्या दवाखान्यामध्ये, ते स्वतः जोडून करायला लागते, नाही केल्याशिवाय पर्याय नाही. ते किडनी नाही तर डबल खराब व्हायला लागली होती.
विषारी पाण्यानं संतोषची किडनी गेली, कारण ऑपरेशन झाल्यापासून त्याला कसलंही काम करता येत नाहीये, हाती जमीन उरली नाहीये. संतोषला लागणाऱ्या औषधांचा खर्च महिन्याकाठी सात ते आठ हजारांच्या घरात जातो. पण अशा वेळी राज्यात मोठ्या गाजावाजा करत राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री सहाय्यता योजनेचा भोंगळ कारभार कसा उघडा पडतोय हे या वास्तवातूनच समोर येतंय.
वीस किलो गहू भेटतात एका महिन्याचे आम्हाला. घरात आमच्या सहा मेंबर आहेत. ते शाळेतली येईल ते अर्ध्या सकाळी जीव घाला लागते, दुपारून ते सांगून द्यायला लागते की शाळेत तुम्ही खिचडी जेव जा, म्हणजे तेवढेच आम्हाला जेवणासाठी गहू कमी लागतात. माझे बाबा आहेत तर बाबा म्हणतात की मी माझी स्वतःची एक किडनी विकत देतो तरी माझ्या जवई बुवाला मी वाचवतो. तर जर किडनी विकण्यावर तर बंदी आणली सरकारनं, मरू देत नाही तर जगू देत नाहीत, मग जग्याचं कसं आम्ही? तर आमच्याच्याने औषधचा खर्चही होत नाही, काहीच नाही. आता बस फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला दुसरा.
इतकंच नव्हे तर संतोषसाठी रोज पंचवीस ते तीस रुपयांचं एक कॅन पाणी विकत आणावं लागतं. मात्र घरातल्या लहान मुलांना किंवा इतर कोणालाही या पाण्याला हात लावू दिला जात नाही. हे सगळं सांगताना शारदाचा ऊर भरून आला होता.
जवळच आमच्या हे बावनबीर आहे, तिथून पंचवीस रुपयाचं पाणी विकत आणायला लागते रोज.
गावात कुठे सुविधा नाही.
गावात पाण्याची सुविधा नाही. आमच्या गावात असे बरेच पेशंट आहेत, पण मग हे कसं यायचं तर हे झालंच, पण दुसऱ्याच्या भवितव्यासाठी गावात एक फिल्टर बसून द्यायला पाहिजेत. एक तर मग आमच्या घरात तरी द्यायला पाहिजेत. एक हे लहान मुलं आहेत घरात, एकट्या बाईची मई मजुरी आहे, शंभर रुपये मजुरी आहे, आता तेही नाही.
जोपर्यंत डायलिसिस सुरू असणारा पेशंट दगावत नाही तोवर नवीन पेशंट घेता येत नाही. इतकं भयानक वास्तव समोर असतानाही राज्य सरकार यासाठी नेमकं काय करतंय हाच खरा प्रश्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू आणि गणेश सोळंकीसह राहुल जोरी, पंचाळा गाव, बुलढाणा.
केवळ एकट्या बोडखा गावामध्येच नाही तर बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर या पाच तालुक्यांमध्ये पसरलेल्या खार पानपट्ट्यातील घराघरात आजही क्षारयुक्त पाणीच पिण्यासाठी वापरलं जातं. इथल्या गावांमध्ये असणारे पाण्याचे स्रोत हे विहिरी आणि बोअरवेलचं देखील पाणी क्षारयुक्त आहे आणि पिण्यासाठी ते विषापेक्षा कमी नाहीये.
पिण्याच्या पाण्यासाठी गावात इतर कोणताच स्रोत शिल्लक नसल्यानं गावातील नागरिकांना क्षारयुक्तच पाणी प्यावं लागतंय. त्यामुळे इथल्या घराघरात किडनी, किडनी स्टोन आणि पोटाच्या विविध विकारांना त्रस्त रुग्ण सर्रासपणे आढळतात.
इलाज नाही ना आम्हाला दुसरा. आमची समस्या कोण दूर करीन? आमच्या जनशेतातून पाणी आणलं जात नाही, मग काय करा आम्ही? या पाण्याशिवाय आम्हाला इलाज नाही.
पण मग काय करायचं, मग प्यायला तर पाणी लागणारच.
भीती नाही वाटत?
नाही भीती वाटणार का आता? आम्ही मरायचं जाणारच आहे. आम्हाला एक दिवस आम्ही पक्कच ठरवलंय ते जायचंच आहे म्हणून, म्हणून हे पाणी प्यायचंच आहे. कसं तरी जगा तर लागेनच. नाही पिलं तरी मरणारच आहे आणि पिलं तरी मरणारच आहे.
आजवर साधं पिण्यायोग्य पाणी पुरवू न शकलेल्या सरकारी अनास्थेमुळे दरवर्षी एकशे पन्नास पेक्षा जास्त जणांना मृत्यू गाठतोय. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे एवढे लोक मरूनही त्याची सरकारी दफ्तरी साधी नोंद करायचं धारिष्ट देखील सरकारी यंत्रणेला दाखवता आलं नाही. नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी या भागात कोट्यावधी रुपये खर्चून देखील फक्त सहासष्ट ठिकाणी आरो फिल्टर बसवण्यात आले. मात्र एखादा दुसरा अपवाद वगळता हे सारे आरो फिल्टर आणि घेण्यात आलेले दोनशे पेक्षा जास्त शोषखड्डे धूळ खात पडल्याचं धक्कादायक वास्तव टीव्ही नाईनने समोर आणलंय.
या ठिकाणी या खारपान पट्ट्यातनं लोकांना चांगलं पाणी मिळावं यासाठी शासनाकडून ऑरो फिल्टर बसवण्यात आले होते. सध्याची अवस्था जर बघितली, हे ऑरो फिल्टर ज्या गावात मी उभा आहे त्या गावामधलं जवळपास तीन वर्षांपासून हे ऑरो फिल्टर बंद आहे, बसणं बंद.
शासनाने हे जी योजना दिली हे फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या कमिशनसाठी दिलेली आहे, कारण की या ज्या या खारपान पट्ट्यामध्ये असे सहासष्ट ठिकाणी सहासष्ट गावामध्ये आरो प्लॅन बसवण्यात आले, परंतु हे कमिशन घेऊन हे आरो प्लॅन गेल्या दोन वर्षापासून पूर्णच्या पूर्ण गावामध्ये बंद पडलेले आहेत आणि सध्याच्या परिस्थितीत लोकांना क्षारयुक्त पाणी पिल्याशिवाय पर्याय नाही. ज्या पाण्यामध्ये आपलं मरण दिसते ते सुद्धा लोक आता सध्या पाणी पितात, कारण की पर्याय नाही.
या संपूर्ण व्यवस्थेबाबत आम्ही काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया जाणून घेतल्यात.
की एकशे चाळीस गावची आमची पाणी पुरवठ्याची योजना आली आणि त्यामुळे जो एक मोठ्या प्रमाणात किडनीच्या पेशंट वाढण्याचा जो चालू होता तो आमच्या आनंदाच्या गोष्टी आहे की आज दहा टक्क्यावर आलेला आहे. किडनी नवीन पेशंट लागणं, मी जुने पेशंट म्हणणार नाही, पण नवीन पेशंट हे दहा टक्क्यापर्यंतच आता आहेत आणि त्याची कारणं हे वेगवेगळे आहेत.
एकशे अठ्ठावन्न गावापैकी एकशे चाळीस गावे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनामध्ये बहात्तर गावं हे खारपान पट्ट्यातील असून तेथे पाणी पुरवठा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमार्फत सुरू करण्यात आलेला आहे. खारपान पट्ट्यातील गावाला भूजलाऐवजी भूपृष्ठाद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्याचे पाणी पुरवठा देण्याचे प्रयत्न महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच जिल्हा परिषदमार्फत सुरू आहेत.
चारशे साडेचारशेच्या वर गावं याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आली ती, ज्याच्यामध्ये अमरावती, बुलडाणा आणि अकोला या तिन्ही जिल्ह्यातली गावे समाविष्ट आहेत.
आमच्या प्रतिनिधींनी क्षार तपासणी यंत्राच्या सहाय्याने येथील एका विहिरीत पाण्याची तपासणी केली असता त्यामधील क्षारांचं प्रमाण पाहून तुम्हालाही धक्का बसेल.
याच्यात आपण एक अंदाज घेणार आहोत. साधारण या पाण्याचा अंदाज आकडेवारी जी सांगते ते खरंच हे पाणी पिण्यायोग्य आहे का? याचा जर टी डी एस बघितला तर जवळपास सोळाशे पन्नास हा आकडा जो आहे तो साधारण सोळाशे तीस ते सोळाशे पन्नासच्या घरात हा आकडा आहे. एकंदरीत का टेक्निकल आकडा जर सोडला तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे पाणी कोणालाही पिण्यायोग्य नाहीये.
खारपान पट्ट्यातील नागरिकांच्या समस्यांवर सरकारने आजवर केवळ अभ्यासच केलाय. या अभ्यासावर कोट्यावधी रुपयांची उधळणही करण्यात आली. मात्र यातून गावकऱ्यांच्या नशिबात आजही पिण्यायोग्य पाणी आलंच नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू आणि गणेश सोलंकीसह Rahul Zori, T V nine Marathi, Buldhana.